जलसंधारण विभागाच्या परीक्षेत झालेल्या पेपरफुटीच्या निषेधार्थ आज छत्रपती संभाजीनगर शहरामधील परिसरात विद्यार्थी संघर्ष कृती समितीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं जलसंधारण अधिकारी गट ब पदाच्या परीक्षेत अमरावती येथील परीक्षा केंद्रावर प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरप्रकार आढळून आला होता त्यामुळं जलसंधारण विभागाची परीक्षा रद्द करून ती नव्यानं फक्त टी सी एस अधिकृत केंद्रावरच लवकरात लवकर घेण्यात यावी अशी मागणी यावेळी संतप्त विद्यार्थ्यांनी केली आहे यावेळी विद्यार्थ्यांच्याकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे दादा या ठिकाणी तुम्ही आंदोलन पेपर रद्द करावी मागणी केलेली आहे आणि काय सर वीस आणि एकवीस तारखेला डब्ल्यू ने ऑनलाईन एक्झाम घेतली आणि ऑनलाईन एक्झाम घेताना डब्ल्यू ने असा खोळसडपणा केला की ही एक्झाम अधिकृत पीसीएस सी एस सेंटरवर व्हायची होती आमून सगळ्याकडून एक एक हजार रुपये घेतले की टी सी एस सेंटरवर आमची एक्झाम कंडक्ट केली जावा योग्य सोय केली जावा पण आमून आम्हाला आम्हाला सगळ्याला नंतर एम एस सी आय टीचे जे अधिकृत जे आहेत ऑफिस वगैरे हो तर तिथं आमचा पेपर घेण्यामध्ये आला ज्या तिथं कोणत्याही प्रकारची सोय वगैरे नव्हती काय नाही त्याच्यामुळे त्यानंतर जो जो मुलगा पकडला गे गेलेला आहे त्याच्या हॉल हॉलटिकीटवर डायरेक्ट पंच्याण्णव प्रश्नाचे उत्तर सिरियल वाईज होते आता पंच्याण्णव बांच्या समोर असा प्रश्न आहे मुलं ज्या वेळेस एक्झाम देतात त्या त्यावेळेस प्रत्येक मुलाला क्वेश्चन हे शपलिंगमध्ये येतात म्हणजे कोणत्याही मुलाला एका क्रमाने प्रश्न नसतात त्याच्यामध्ये पुन्हा प्रश्नाचे उत्तरंसुद्धा कोणत्याही क्रमाने नसतात मग ह्या ह्या जो मुलगा आहे त्याला जे उत्तरं भेटलेले आहेत तर त्याला तो क्रम कोणी दिला म्हणजे आम्हाला आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे याच्यामध्ये डब्ल्यू सी डीचे डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत क्लास वन लेवलचे ते याच्यामध्ये सामील आहेत आणि ते सामील असण्याची खूप दाट शक्यता आहे आम तर आम्ही आम्ही आज आंदोल आंदोलन करत आहोत जोपर्यंत डिपार्टमेंट या ही परीक्षा कॅन्सल करत नाही आणि ही कॅन्सल करून पुन्हा रिशेड्यूल नवीन टी सी एस टी सी एस अधिकृत जे सेंटर आहेत तिथं नवीन रिशेड्यूल करत नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाहीत आणि हवं तर जर डिपार्टमेंटला जर आमचा बळीत जर घ्यायचा जर असेल तर आम्ही आमची मागणी जर नाही कंप्लीट जर झाली तर आम्ही अमरण उपोषणाची घोषणा करणार आहोत मी प्रकाश नागरगोजे विद्यार्थी प्रतिनिधी